सर्वसामान्य नागरिकांच्या विश्वासाचे प्रतीक ठरलेल्या इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील नर्सिंग कॉलेजमध्ये चालू शैक्षणिक वर्षापासून जनरल नर्सिंग अँड मिडवायफरी अर्थात जीएनएम अभ्यासक्रम सुरू करण्यास शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाने अधिकृत मान्यता दिली आहे. आमदार राहुल आवाडे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे ही मान्यता प्राप्त झाली असून आता या रुग्णालयातील वैद्यकीय सेवा आणखी सक्षम होणार आहेत. फेब्रुवारी 2025मध्ये इचलकरंजीतील शासकीय इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात 40 विद्यार्थ्यांच्या प्रवेश क्षमतेसह नर्सिंग कॉलेज सुरू करण्यास राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने परवानगी दिली होती. त्यानंतर वैद्यकीय शिक्षण आयुक्त, मुंबई यांच्या आदेशानुसार शिक्षण समितीने पाहणी करून रुग्णालयाच्या क्षमतेचा अहवाल सादर केला. या अहवालाच्या अनुषंगाने दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी शासनाने जीएनएम अभ्यासक्रम सुरू करण्यास अधिकृत मान्यता दिली आहे. रुग्णालयात नर्सिंग कॉलेज सुरू झाल्यामुळे आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध होणार असून अत्याधुनिक सुविधा आणि तात्काळ उपचार व्यवस्थेचा विस्तार होणार आहे. आमदार राहुल आवाडे यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याशी समन्वय साधून या उपक्रमाला मूर्त रूप दिले आहे.